नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. वेळ काढून माझ्या रेसिपी पाहता त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आज रेसिपी गाजराचा सीझन आहे, मग गाजराचं लोणचं मी बनवते म्हणून तर, पण गाजराचं लोणचं टिकावं आणि गाजराचं लोणचं जर तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये बनवायचं असेल तर कसं बरणीमध्ये भरून ठेवावं, टीप तर मी देणारच आहे. साधं सोपं झटपट होणारं गाजराचं लोणचं. लोणच्यासाठी मी तेल गरम करून घेते, अर्धी वाटी तेल. लोणच्यासाठी तेल कडकडीत गरम करून घ्यावं आणि तेल गरम झाल्याच्या नंतर पाव चमचा त्यामध्ये मी हिंग घालते. तेलाचा आणि हिंगाचा छान असा स्वाद येतो लोणच्याला. तेल पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. मी तेल थंड करून घेईपर्यंत मी लोणचं आता बनवायला सुरुवात करते, म्हणून मी तेल अगोदर तापवून घेतलेलं आहे. गाजर स्वच्छ करून धुवून आणि ते कोरडे केले. कोरडे करून नंतर मी याच्या अशा फोडी करून घेतल्या. ह्या साईजमध्ये मी फोडी केलेले आहेत. तुम्ही लांबट गाजराच्या फोडी ठेवू शकता किंवा याच्यापेक्षा मोठ्यासुद्धा फोडी तुम्ही करू शकता. ह्या चिरलेल्या फोडी जवळजवळ पाव किलो झालेल्या आहेत. मी यामध्ये हिरव्या मिरच्यासुद्धा ॲड करणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, ह्या फोडी आपल्याला ओल्या ठेवायच्या नाही आहेत, कोरड्या करून घ्यायच्या आहेत, नाहीतर लोणचं खराब होतं. आणि आता लोणचं बनवताना मी टीप देणार आहे की लोणचं जर तुम्ही गाजराचं जास्त प्रमाणामध्ये बनवत असाल तर ते टिकण्यासाठी काय करावं. आता ह्या फोडी मी बाजूला ठेवते गाजराच्या. मी लोणच्याचा मसाला बनवते. आता ज्यावेळेस आपण लोणचं बनवतो आणि लोणचं संपतं तर भरणीच्या तळाशी ना एक मसाल्याचा थोडा थर असतो, तो मसाला ना तेलाबरोबर खूप छान लागतो. आणि तुम्ही मार्केटचा मसाला वापरत असाल तर वापरू शकता, पण मी मसाला घरी बनवते. आणि काय साहित्य वापरते पहा. 2 चमचे बडीशेप, बडीशेप भाजून घेते. ह्या मसाल्यामुळे ना लोणचं छान होतं. 1 चमचा मोहरी. बडीशोप भाजायला वेळ लागतो, बडीशोप अगोदर मी थोडा भाजून घेतलाय. 1 चमचा जिरं, 4 लवंग, 4 काळी मिरी. आवडत असेल तर वापरा, नाहीतर स्किप करा. मी मोहरी वापरली आहे. जर तुमच्या घरी मोहरीची डाळ असेल तर वापरा. हा मसाला भाजून झाल्यानंतर गॅस बंद केलेला आहे आणि मी पाव चमचा इथे मेथी दाणे घातलेले आहेत आणि मी गॅस बंद करून भाजते, नाहीतर मेथी दाणे खूप कडवट लागतात. मसाला भाजून झालेला आहे. लोणच्यासाठी मी मसाला थंड करून घेते. बाउलमध्ये मी हा मसाला वाटून घेतला लोणच्यासाठी. हा पहा, असा मसाला तयार करून घेतलेला आहे. काश्मीरी लाल तिखट मी अर्धा चमचा घेतलेला आहे. ह्या काश्मीरी लाल तिखटला खूप छान रंग येतो. पाव चमचा त्यापेक्षा कमी घेतली आहे मी हळद. लोणचं आहे, चवीनुसार मीठ. हा मसाला मी मिक्स करते. मसाला मिक्स केलेला आहे. मी हिरव्या मिरच्या 4 घेतल्या आहेत आणि त्याचे असे तुकडे करून त्यातले मी स्लिट करून बिया काढलेल्या आहेत. हे पहा. आता आवडत नसेल तर मिरच्या नका वापरू, चालेल. हा मसाला थोडा थोडा मसाला घालून मिक्स करते. लोणचं टिकण्यासाठी एका लिंबाचा रस घालते मी किंवा विनेगर. छान टिकतं बरं लोणचं. लिंबाचा रस घालून मिक्स करते. 10 मिनटं मी असंच ठेवणार आहे. गाजराच्या तुकड्याला मसाले लागतील. 10 मिनिटं झाली. ह्या छोट्या छोट्या टीप आहेत आणि थंडगार झालेलं तेल, हिंग घातलेलं, अगदी थंड करून घ्यायचं तर लोणचं छान टिकतं. तेल घालते मी. लोणच्यावर सगळं तेल ओतलेलं आहे. तेल लोणच्याला मिक्स करते आता. तेल घातल्यानंतर गाजराच्या फोडी सगळ्या छान तेलामध्ये त्या बुडायला हवा, म्हणजे मिक्स व्हायला हव्या. हे गाजराचं लोणचं आज बनवलं आहे. 3 ते 4 दिवसांनी ते खायला आपण वापरू शकतो. याचं कारण मसाले त्या गाजराला सगळे लागले पाहिजेत. समजा तुम्ही मुलांना डब्यामध्ये पोळी देत असाल, पराठा देत असाल, त्याबरोबर हे लोणचं खूप छान लागतं. लोणचं बाउलमध्ये सर्व करते.
हे लोणचं भरणीमध्ये भरून ठेवायचं असेल, भरणी गरम पाण्याने धुवून घ्यावी आणि उन्हामध्ये ती कोरडी करावी आणि नंतर त्यामध्ये लोणचं भरून ठेवावं. आणि लोणचं घेताना प्रत्येक वेळा चमचा कोरडा करून थोडं थोडं लोणचं बाजूला काढून घ्यावं. खूप प्रमाणामध्ये लोणचं बनवणार असेल तर. भरणीमध्ये लोणचं भरलेलं आहे. फ्रीजमध्ये सुद्धा ही भरणी लोणच्याची तुम्ही ठेवू शकता आणि त्याचा छान स्वाद घेऊ शकता. world of shobha चॅनलवर अशा नवनवीन रेसिपी मी अपलोड करते. आपण पाहता, छान रिस्पॉन्स देता, त्याबद्दल धन्यवाद. आणखी नवीन नवीन रेसिपी मी घेऊनच येणार आहे. नमस्कार.